राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सर्वसाधारण जीवन जगत असताना एखादी कामुक स्त्री तुम्हाला ओढण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते आणि ह्यांच्यापासून हमेशा सावध राहावं असं मी कायम सांगत असतो. अशा स्त्रीचा संग नको आणि रंग नको आणि काहीच नको. त्याचं एक ज्वलंत उदाहरण, घटना अगदी तुम्हाला सांगतो 20 दिवसापूर्वी घडलेली आहे आणि ह्या घटनेतून तुम्ही काय बोध घेतला तर लई चांगलं होईल, दुधातच साखर पडणार तुम्हाला सांगतो. आपल्या देशातील गरीब आणि मागासलेलं राज्य बिहार, त्या ठिकाणचा सारण जिल्हा आणि त्या ठिकाणचं मंडवरा हे गाव आहे. अभिलाषा कुमारी, मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी, ह्या मुलीला तिच्या आईवडिलांनी आणि चुलत्यांनी विशेष म्हणजे, कारण चुलत्याला मुलगी नव्हती, ती पोरगी आपली पुतणी हीच पोरगी असं धरून त्या पोरीचं इतकं लाड केलं आणि त्या अभिलाषाचं इतकं, ती शिक्षणाला बी हुशार होती, इंग्रजी प्रभुत्व होतं चांगल्या प्रकारे. म्हणली शिक, तुला काय शिकायचे आम्ही आहे, कर्ज काढते आणि शेतीचं उत्पन्न अमकं तमकं. त्या पोरीला त्यांनी डॉक्टर बनवली. हा, खुश झाली, बाप खुश झाला, आई खुश झाली, चुलता चुलती सगळी खुश की आपली पोरगी आहे आणि डॉक्टर झाली बा. पण हिला जशी पखाडं फुटली, ध्यानात ठेवा, माणूस हा एकमेव प्राणी असा आहे. आता पक्षी बघा, त्या लहानाचं मोठं करणार, स्वतः उपाशी राहणार, पण चुचीत खायला आणणार, त्या पक्ष्याला घालणार, पिल्लाला घालणार, त्याला पाखाडं उडायला फुटायला लागली की त्याला हुसकून लावतात, त्याला टोचा मारतात ते, ध्यानात ठेवा. ते निसर्गातून काहीतरी घ्या. ह्या अवलादी 18-20 वर्षाच्या झाल्यानंतर आपल्या अवलादींना स्वतःच्या पाया उभं करायचा प्रयत्न करा. त्यांना गोंधारीत बसला ना की तुमचं वाटलं झालं म्हणून समजा. जास्त प्रेम काही कामाचं नाही. ह्या पोरांना त्या पोरीला जसं डॉक्टर झाली तर तिला पाखाडं फुटली, तिचं वय 19-20 वर्षाचं, 22 वर्षाचं झालं. आता ह्या मुलीला हिने डोकं असं चालवलं की मी स्वयंभू आहे. बघा मेथड, ज्यांनी का त्याच्यासाठी केलं ते गेले विसरून. मी स्वयंभू आहे, मी माझ्या पाया उभं राहणार आणि मी माझ्या उभी राहिलीच होती. त्यात काय, लगेच गावात मस्तपैकी क्लिनिक टाकलं त्यांनी, म्हणजे दवाखाना टाकला आणि लागले गिऱ्हाईक यायला. आता नवीन नवीन कसं आहे, लोक येतात, गुण आला की त्याचे 10 ठिकाणी एक माणूस बोंबालतो की बाबा इथं गुण येतोय, आणि मग काय कुठं बी 200 द्यायच्यात, मग 100-150चं इंजेक्शन, 100-200च्या गोळ्या, 200-400 रुपयाला आपल्याला कार्यक्रम करतात डॉक्टर लोक. हिचा दवाखाना लय भारी चालायला लागला ह्या पोरीचा. आता विषय असा झाला, हे सगळं चालू असताना ते आईवडिलांनीच आनंद होता की बाबा करती या, पण म्हणले मी पैसे तुम्हाला देणार नाही, मी पैसे माझ्या अकाउंटला टाकणार. बरं बुवा टाक, पण तू राहा सुखाने राहा, काय त्यांचं म्हणणं नाही. असं काही काळ निघून गेल्यानंतर शी तशी डॉक्टर जरी असली तरी नुसतंच भाकर खाऊन हागून यायचं अशातला माणसाचा कार्यक्रम नसतो. पोटाची जशी भूक आहे तशी पोटाखालची पण भूक असती. आणि मग तिने घरच्याला सांगायचं बाबा माझं लग्न करा, अमकं करा, तमकं करा. हां, तिच्या डोक्यात काय आनंदी जीवन, वय 30-32 वर्षी लग्न करायचं. बघा डोक्यालिटी, तवर लाथाळी करायची, लफडी करायची. आजकाल कोणाचा मेंदू कोणाला काय सांगन आणि तसा ते वागन काही सांगता येत नाही. कलियुग चालू आहे, घोर कलियुग चालू आहे. ह्या पोरीनी अभिलाषा कुमारीनी सगळे व्यवस्थित चाललेलं असताना आजूबाजूला जरा शोधायला सुरुवात केली की आपल्याला साजेसा असा कोण आहे का बुवा. आणि कसं आहे, एक मागितलं की हजारे मिळतात जगात आज, असं आहे. ती सगळी म्हणजे OTTवाली अशी थाटच असतात नुसती, कवा एकदा सामान येते, लय अवघड आहे. हिने तिच्या नवीन त्याला 2 गुंठे जागा घ्यायची, त्यानिमित्त तिथला एक नगरसेवक आहे आणि त्या नगरसेवकाचं नाव वेदप्रकाश. ह्या वेदप्रकाशला भेट घेतली आणि ती बी रंडीबाज होतं. तुम्हाला सांगतो की मला जे शासकीय कामं असतात किंवा त्याची नोंद करायची असेल जागेची खरेदी, तुम्ही मध्यस्थी करा आणि ही 2 गुंठे मला घेऊन द्या, कारण त्यात मला भविष्यात हॉस्पिटल उभं करायचा माझा विचार आहे. आयडिया चांगली होती, उन्नतीची होती, प्रगतीची होती. वेदप्रकाश तिला खालून वरून बघितलं, आईला मला पिस्तले खाटका आहे बा, पण हे आपल्या आणि डॉक्टर बी शिवाय हां, ही जर आपल्या वपशात आली तर एकच नंबर काम होईल. आणि ती राजकारणी हा माणूस कसा असतो, लय करून जी बोलतो ते करतोच, अशातला भाग नाही ध्यानात ठेवा. तोंडावर किती गोड बोलून द्या, तुम्ही जर एखादं काम घेऊन राजकारण, मला स्वतःला अनुभव आहे, काम घेऊन जर राजकारणाकडे गेला ना, हां तुम्हाला लय रिस्पॉन्स देणार, मस्त करू, फोन करणार, सगळं करणार, यांचं तेवढं काम करा. आणि जसं तुम्ही निघून जाता परत फोन करणार, काय करू नका. मला माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं हे आपल्या विरोधातलं मतदान आहे, अजिबात करू नका. अशा प्रकारची अवलाद म्हणजे राजकारणी. आता असून द्या, आपल्याला काय करायचे आता ह्या विषयामध्ये पुढं काय होतं तुम्हाला सांगतो. ते वेद प्रकाशन हिचं येणं जाणं वाढलं, बिठीकाठी वाढल्या, हिला वाटलं पंटर चांगला आहे आणि चांगल्या प्रकारच्या त्याकडे ब्लॅक कलरची काळ्या कलरची स्कॉर्पिओ होती ना. राजकारणी अशी दाबात फिरतात का ते कमिशनमधून कॉन्ट्रॅक्ट करून त्यांना बरंच काय गबाळ येतं असं ते आपल्याला कळत नाही. आपण फक्त बटणं दाबायचे आणि वोटिंगच्या कामाचे लोक आहेत. त्यांनी केले बघ घरट्या मारायला सुरुवात, कधी हा क्लिनिकवर ये, कधी क्लिनिक तिकडं जायचं. एकमेकाच्या बिठीतून म्हणले आता अंगाला बिडून दे अंग आणि येऊन दे आपल्या जवानीला चढून दे रंग आणि आगीला चढून दे रंग, असं त्यांचं ठरलं आणि त्यांचा जांगडगोता चालू झाला. होऊन द्या.
तरी बी आता जसा हे जांगडगोता चालू झाला, लफडं समाजापासून हे जात नाही, लपलं जात नाही, हे एवढंच खरं आहे. हजारो डोळे आहेत, सगळ्यांची नजर असतं, कुणाचं काय कुठं आहे काय, तो अमका तमका गेलाय आतमध्ये 2 तास झाला, असं काय मोठं सलाईन लावले का काय तिने. लय लोक विचित्र. त्या लफड्याची त्यांच्या सगळीकडे चर्चा व्हायला लागली. आईला म्हणले ह्या वेदप्रकाश ना नगरसेवक आणि अभिलाषा डॉक्टर हाय बा काहीतरी जांगड गोता. इतकी त्या गावात चर्चा झाली की त्या चर्चेचं लोन हिच्या चुलत्यापर्यंत बापापर्यंत झालं की बापन चुलता सगळी घरातली आलीच बा. तिला तिला घेतलं गोपशात, आमच्या आबरूचा पंचनामा करू नको, आमची आम्ही आई घातली आणि तुला डॉक्टर केलं, दुनिया केली, तू स्वतःची शानी बनली. तर घरातले घरात बाप झालं चुलता झालं, हे प्रेमापोटी बोलतेतच आणि बोललंच पाहिजे की तू नीट वाग, तू अशी करू नको, तू लग्न करायचं का तुला काय. म्हणली स्वच्छंदी जीवन जगायचं मला. आता ही कशाचं स्वच्छंदी? आणि मग ही त्यांनी लय समजून पाहिलं, म्हणले त्या चुलत्याने बापाने असा निर्णय घेतला, बाबाचा चांगला विचार होता, तू आमच्या दाराची पायरीसुद्धा ओलांडायची नाही म्हणली, तुझा आमचा संबंध संपला अमकं तमकं. तिला लय बोलले, म्हणली टेन्शन not, काय फरक पडत नाही मला, माझ्याकडं काय नसलं तरी एक चीज आहे, पैसा आणि स्केल आहे, डॉक्टरचं इंजेक्शन द्यायचं, गिराईक येतं आहे, मी काय करते आता. लगेच तिने सेपरेट फ्लॅट घेतला म्हणजे भाड्याने, आणि त्या ठिकाणी राहायला लागली. आणि मग त्या फ्लॅटची चावी एकटी मालकीन, त्याला काय बाबा शेव कवा बी यायचा, घरच्या बायको आणि तिथं जायचा, रात रात कार्यक्रम करायचा, निघून जायचा नगरसेवक. आता ह्यांच्या काय डोक्यावर वरून पाणी गेलं, म्हणले ती मेली म्हणून सोडून द्या, तिचा विषय डोक्यातून काढून टाका. आता पुढं जाऊन काय होतं, ही जी अभिलाषा आहे, ह्या अभिलाषांनी तिला काही दिवसानंतर त्या गोष्टीचा म्हणजे जे संबंध चालू होते तिचं माइंड मेथड, कारण बघा बायांच्या डोक्यात किंवा गड्याच्या डोक्यात मेंदू येते, मेंदू 70% पाणी असतं, त्यामध्ये हार्मोन्स असतात, ते वेगवेगळे हार्मोन्स स्त्रवले की तसतशी बुद्धी सुचती आणि तसतसा माणूस काम करतो. आणि आपला उद्देश फक्त एवढाच आहे की हे मानवी शरीर जाणून घ्या, त्यातले विचार जाणून घ्या आणि असं वागा किंवा तुमच्या मनात असं तुमची मनाची मानसिक जडणघडण अशी बनली पाहिजे की तुमच्याकून कुणाचाही खून होऊ नये आणि तुमचा स्वतःचा खून होऊ नये. ह्याच्यासाठी महाराज सगळं चालले, बाकी काहीच विषय नाही. आता हिथं ह्या अभिलाषाने असं डोकं लावलं, हे जे अनैतिक संबंध आहेत आपले, इथं माझ्या मारतीचे. आता नगरसेवकाला वाटायचं मी हिला बघतोय, बघा ही वासना लोकांची टेंडन्सी कशी असते लक्षात घ्या. मी हिला बघतोय, सगळं चांगलं सामान पाठवलंय म्या, आपली वरच्यावर सोय झाली, काय टेन्शन नाही, कुठलं बंधन नाही, कुठं लग्न नाही, काय नाही काय नाही, घे माझ्या मारून. ही त्या नगरसेवकाची भूमिका मनातली. अभिलाषा काय म्हणायची, मी त्याला भोगते. हा, ही लय शिकलेले लय लय कार्यक्रम खतरनाक असतो, तुम्हाला सांगतो. मी चक्क पुरुष ठेवला एक, त्याला म्हणन तेव्हा बोलावते, त्याचा कार्यक्रम राबवते. म्हणजे आता तुम्हाला एक जुनी म्हण माहीत असन, आता पाठीमागं नदी दिसती, ही नदी पलीकडे जायचं असन तर नाव आणि गाडी, गाडी म्हणजे कार, नाव आणि कार अशा दोन प्रकार असतात. ही गाडीवर नाव बांधता येते आणि नावावर गाडी ठेवून नदी पास करता येते. लक्षात आलं का तुमच्या? हा, म्हणजे असा एक त्यांचा संबंधाचा प्रकार होता. कधी नाव गाडीत, कधी गाडी नावत. हा, ही तुम्ही आता समजून घ्या. हे सगळं चालू असताना ती मग तिच्या मेंदून त्याला आता अशी सूचना दिली की हा जो नगरसेवक आहे, हा नगरसेवक आपल्याला लाईफ टाईम पाहिजे. आपल्याला काय दुसरं काय कुठं शोधायची गरज नाही. चांगलं नवाट आहे आणि टायमिंग खतरनाक आहे, नको नको म्हणूस तोवर कार्यक्रम आहे. ओके, आता ह्या आपण जगत असताना ह्याच्याशी लग्न करायचं. ह्याच्याशी लग्न करायचं मला लगेच ते तर काय टाईम आहे का तेव्हा? लगेच दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी कवा त्यांची मिटिंग असन, भेट असन, बोलावला. म्हणले, हे बघ, मी असं ठरवलं आहे लग्नाच्या विवाह बंधनात अडकायचं. आता तिचा लग्न करण्याचा निर्णय तसा काय वाईट नव्हता, चांगलाच होता. किंवा त्या लग्न झालं म्हणजे त्या गोष्टीला, त्यांच्या संबंधाला सामाजिक मान्यता मिळते आणि ते त्यांची मुलं होऊ शकतात आणि कुटुंब चांगलं, कुटुंब वत्सल राहू शकतं त्यांचं, म्हणजे समाजाला धरून विषय. ह्याच्या डोक्यात नगरसेवक हे वेद प्रकाश आहे. आईला म्हणला, अंगावर गळ्यात पडायच्या माग लागली का काय ही? आता गळ्यात तर पडून देत नसतो आपण. हिचा कार्यक्रम जोपर्यंत आहे तोपर्यंत फ्रीमध्येच, हा नाही जाऊन दे गाडी, मला गरज नाही तिची. ही त्याच्या डोक्यात, त्याच्या गाडी लग्नाचं डोक्यात नव्हतं. मग हिने काय केलं, त्याला लग्नाच्या प्रवृत्त करण्यासाठी किंवा त्याला लग्न करण्यासाठी ती आधी म्हणायचे संबंध झाले की म्हणायची मी गोळी घेतली प्रिकॉशनची, म्हणजे काय गर्भ राहत नाही. हिने त्या गोळ्या घ्यायच्या बंद केल्या. निसर्ग आहे, लगेच गरोदर राहिली. याला सांगितले मी गरोदर राहिली. माझा सध्या पॉलिटिकल करिअर असं वरच्या स्टेपला जायचे, माझा जो गोल आहे हा 20 कोटीचा आहे, आता तेवढे पैसे आहेत माझ्याकडं. म्हणलं आता आता मी कम्फर्टेबल नाही. असं करून मला तू एकदा पाडून घे. एकदा पाडलं, दोनदा पाडलं, दोन वेळा त्यांनी खाली केलं. आता ही सगळं पापच आहे, ध्यानात ठेवा. आणि जे अनैतिक संबंध चालू आहेत ह्याचा शेवट तुम्हाला तर सांगितलं वाईटच होणार आहे आणि काहीतरी कसाही असू द्या पण वाईटच होणार आहे. आता ही दोनदा पाडल्यावर ही चिडली गेली, म्हणली तू मला दोन हत्या करायला भाग पाडल्या, आमच्या पेशात ते जमत नाही, डॉक्टर पेशा आहे माझ्या, असं आहे तसं आहे, मला तू तिला कसं आहे, ती बाई इतकी पुढल्या डब्यातली होती, तुम्हाला सांगतो.
तिच्यापेक्षा पुढल्या डब्यातला भेटल्यावर तिला त्रास व्हायला लागला. असंही शिव तो लागला खेळवायला सापावानी. तिने परत दुसरं डोकं लावलं. रजिस्ट्रारकडे गेली, तारीख काढली रीतसर, ह्या दिवशी आम्ही लग्नाला येणारे, हार तुरे घेतले आणि म्हणले आज आपलं लग्न आहे, तू ये तिथं. हा लग्न ना, येऊ ना, असं तसं. एकदा दोनदा तीनदा तेवढी तयारी करून तब्बल 7 वेळा त्याला त्यांनी तिला फसवलं. ती गेलाच नाही. ती जायची लग्न करण्यासाठी, रजिस्टर मॅरेज, हा जायचाच नाही. हिच्या तर डोक्यात फुल खटका बसला. म्हणली काहीतरी विषय आहे, हा का टाळतोय. आता डॉक्टर आहे, ती काही सोपी नाही, ते लय मेथड हुशार असते त्यांची. माणसाचं शरीर आतून कसं आहे, कुठलं अंग कुठलं आहे, आताडं काताडं कुठे आहे, लिव्हर कुठे आहे, हृदय कुठे आहे, शरीराची प्रक्रिया कशी चालते त्यांना सगळं माहिती. ती म्हणली पाणी कुठंतरी मुरतंय आणि कुठं मुरतंय हे मला शोधायचं आहे, आता बाकी काय माझ्या डोक्यात नाही. कंपाऊंडर असतो बघा, साफसफाई करणार, कुठं सलाईन लावणार, तिच्या हाताखालचा. त्या कंपाऊंडर म्हणली इकडे 8 दिवस तुला सुट्टी, तुला काम एकच, या नगरसेवक गावात सगळ्यांना जायचं, कुठं बसायचं, चौकशी करायची, नगरसेवाचं काय कुठं आहे का, ह्या वेद प्रकाशचं असतं तसं. त्याला काय बा बसून पगार आहे. ती गेलं कामावर आपल्या. म्हणली तू तुझा पगार चालेल, तुझा मी हँडल करते. गिरायकं बी थोडी डॉक्टर तिच्याकडे येत होती, ती 50% कमी झाली ती. कारण कसं होतं, नालायकाशी कोण शक्यतो लोक समाजाचं असं आहे, लय असं वागणुकीला जर विचित्र असेल त्याकडे जात नाही. हा की म्हणजे आमच्या गावातसुद्धा काही अशी राजरोसपणे अनैतिक संबंध ठेवून राहतात, राजरोसपणे समाज त्यांना वाळीत टाकतो, त्यांच्याशी जास्त संबंध ठेवत नाही, बोलत नाही, काय नाही, असा प्रकार आहे. आता हिथं तिने बाहेरचा एक माणूस हायर केला, एक मुलगा, त्याला म्हणली थोडंसं इन्व्हेस्टिगेशन म्हणजे थोडी चौकशी करी आहे माणसाची, माणूस कसा आहे काय आहे. त्याला थोडे पैसे दिले. त्या दोघांचा रिपोर्ट एकच निघाला. म्हणजे इथं गावात तर काय नाही, पण हा तालुक्याच्या ठिकाणी किंवा काही कॉल गरलं किंवा काही पैसे देऊन नाईटला येणाऱ्या स्त्रिया ह्यांच्या संपर्कात आहे असं त्याला रिपोर्ट मिळाल्यावर हिला वाटलं आपल्याला ह्यांनी उल्लू बनवलं आहे, आपल्याला अशी हा लग्न कधी करणार नाही, हा एक स्त्रीलंपट माणूस आहे, हा राजकारणी आहे, हा पैशावाला आहे आणि आपली निवड चुकली, पण याला या हे लग्न तर करणारच नाही, आपला त्यांनी फोकाट उपभोग घेतला, आता ह्याला कायम अक्कल, आयुष्याची अक्कल घडवायची. बाई एकदा इरेला पेटली ना, बाई काही करू शकते तुम्हाला सांगता येत नाही. हा ये लय खतरनाक कार्यक्रम आहे. मग ती म्हणली चला आता प्लॅनिंग सुरुवात करते. तिच्या फ्लॅटवर 2-4 दिवसाचा गॅप पडून 5व्या दिवशी त्याला फोन केला बा. त्यांचं बोलणं वेगळं असतं बरं का, ते आपल्यासारखं नसतं. त्यांचं कसं असतं, आज माझा लय मूड झाला आहे, येतोय काय? एका वाक्यात कार्यक्रम. तिथं तसलं कामुक बोलणं ऐकून ती ती मनाने तिकडं शहारून आलं. ते वेद प्रकाश म्हणला, आज रंगारंग कार्यक्रम आहे बा. म्हणला, 11:30 वाजता येतोच. म्हणला, 11 थोडा बाहेर आहे, जेवण करतो 10ला ना 11ला तर आलोच. ठीक आहे, ठीक आहे. तुला काय आणायचं का? ॲपल ज्यूस घेऊन ये. बरं म्हणला, आणतो ॲपल ज्यूस, सफरचंदाचा ज्यूस. आला गडी 11 वाजता, पूर्ण तयार निशी बाई. आज माझा लय मूड झालेला आहे. आता विषयच नाही. याला वाटलं आज कार्यक्रम रंगारंग, आज रिस्पॉन्स पडून. आणि पुरुषाला शारीरिक सुखाचं समाधान तेव्हाच मिळतं ज्या वेळेस पुढची व्यक्ती, आपली पार्टनर असन, ती रिस्पॉन्स देते. हां, मग तो अनेक प्रकार असतात त्याच्यामध्ये, पण रिस्पॉन्स देते तेव्हाच. ती जर जिते का मेले, ती ती मेल्याने पडल्यावर तर काय मजा नाही. बऱ्याच लोकांचा असाच कार्यक्रम चालू आहे. जाऊन दे, आपल्याला काय करायचे. आता ही आत शिरल्या शिरल्या ते म्युझिक लावलेलं, रोमॅन्टिक हा वेगळा असतो. ती गुलाबी कलरची लाईट त्या रूममध्ये, असं रोमॅन्टिक वातावरण झालं मस्त. आणि ही गेलं बुवा, ह्याचे कपडे काढून टाकली तिने सगळी आणि स्वतःही नग्न झाले. आखा नांगापुंगा कार्यक्रम गेला बेडवर. ते आता ते फोरप्ले वगैरे त्यांचं व्यवस्थित झालं. त्याला बरोबर खाली टाकला, त्याला खाली टाकला, ती बरोबर तिने वरून बसली, वरून बसली. शेजारी उशी होत्या, त्या उशी खाली हात घातला, हळूच हात घातला आणि तिथून सर्जिकल ब्लेड बाहेर काढलं. खतरनाक कार्यक्रम. सर्जिकल ब्लेड हा प्रकार की तुम्ही आता दाढी करायची ब्लेड वापरताना त्याच्यापेक्षा धारदार असतं सर्जिकल ब्लेड. ते वरून जसं पडलं तरी इतकी धार असते भयंकर त्याला. हा, ज्याला कट करायचंय ते कट केलेलं सुद्धा कळत नाही असं, म्हणजे इतकं ते भयानक असतं. सर्जिकल ब्लेड काढलं आणि ह्यांचं ते नागोबा डुलायला लागला. नागोबाचं जे मुंडकं वरून धरलं आणि जे खसकावलाय नागोबा खालून, डायरेक्टच रक्ताच्या सगळ्या पिचकाऱ्या सोडायला. तुम्हाला सांगतो, याचं ते स्वर्गात स्वर्ग सुखात जे होता जो कामांध, वासनांध आणि स्त्रीचे लालसा असणारा माणूस, हा जो स्वर्गात होता ना, ती कट झाल्याबरोबर असलं काय मोठ्याने वराडलं तुम्हाला तो गुरं वराडल्यावानी बेकार. आणि मग म्हणली, मग ती इंग्लिशमध्ये शिवी असतात त्यांच्या. हा, ती काय थोडी शिकलेली असल्या गोष्ट वेगळी असती. बास्टन आमकं तमकं आणि कापून टाकलं. याची तर अकल बंद झाली बा, त्याचं हत्यारच कापून टाकलं. ट्रॅक्टर किती नवा असू द्या, ट्रॅक्टर किती ताकद असू द्या, इंजिन पॉवरफुल असू द्या, पण नांगराचा पाठीमागं जर फाळ नसेल ना, तर शेतकऱ्याला माहिती आहे, तो लागतच नाही हो नांगर. तो खाली जमिनीत शिरतच नाही नांगर, तो उलथून जमीन टाकतच नाही नांगर. नांगराचा फाळच कट. ओके, कट झाल्याच्या पुढं तिने पुढच्या 3 मिनिटात यांनी काय केलं, रुमाल काढला आणि रुमालाने दाबून धरलं. काय रक्त दाबून धरणं गरजेचं असतं, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. एका माणसा तुम्ही रक्तदान जरी केलं तरी 750 mlपेक्षा रक्त जास्त घेतलं जात नाही. याचं कारण म्हणजे 4.5 लिटरपासून 5.5 लिटरपर्यंत रक्त एका माणसाच्या शरीरात असतं. त्यातलं फक्त 750 ml काढावं लागतं. 750 mlपेक्षा जास्त रक्त जर वायाला गेलं किंवा काढून घेतलं तर डोक्याला लगेच मुंगी यायला सुरुवात होते, रक्त शरीराला कमी पडतं, त्या त्या ब्रेन हॅमरेज होऊ शकतो. त्या कालावधीमध्ये तुम्हाला पॅरालिसिस होऊ शकतो, अटॅक येऊ शकतो. त्याच्यामुळं साधारण तांब्या मोठा तेवढं रक्त गेलं ठीक आहे. ते आता ॲक्सिडेंट मिक्सिडेंटमध्ये लोक जे मरतात ना, रक्तस्राव जास्त झाल्यामुळे, याचं कारण त्याचे. बाळातपणामध्ये स्त्री मरते ना, त्याचं कारण रक्तस्राव. रक्तस्राव एक तांब्यापेक्षा रक्त जास्त कब्बरसुद्धा नाही गेलं पाहिजे. त्यामुळं रक्त जखम झाली काय झालं तर रक्त दावून द्यायचं नाही जास्त, ही तुमची जबाबदारी जगायचं असेल तर. आता शी रक्त जाऊ नये म्हणून त्यांनी दाबून धरलं. तिने स्वतःहून डायल केला पोलिसांचा नंबर. या म्हणली याचा मी कार्यक्रम केलेला आहे, याचं मी गुप्तांग आहे ते कापून टाकलेलं आहे आणि माझी काही इच्छा नाही याचा मर्डर वर्डर करायची, ही बियाद तुम्ही हॉस्पिटलमध्ये घ्या. पण मी डॉक्टर स्वतः मी गॅरंटीने एक गोष्ट सांगते की हा ह्याच्या लाईफमध्ये एका स्त्रीशी परफेक्ट शारीरिक संबंध कधी करू शकणार नाही. काय मोठी सजा बुवा ही, लय खतरनाक. तुम्हाला सहज म्हणून सांगतो, महान चित्रकार आहे, टॉपचा चित्रकार जगातला पिकासो, त्याचा एक मित्र होता दिगॉ म्हणून. हा दिगॉ जे आहे ना, आणि ही विषय इटलीतला आहे. दिगॉ हा त्यावेळेस चित्रकार, न्यूड चित्रकारिता जास्त फेमस होती की एखाद्या स्त्रीला सोफ्यावर पूर्ण नग्न अवस्थेत बसवायचं, वेगळ्या पोजमध्ये बसवायचं आणि तिथं हुबेहूब चित्र काढायचं, त्याचा रंग भरायचे, तिच्या भावभावना चेहऱ्यावर दिसल्या पाहिजेत. हे चित्र ते वेगळी आर्ट आहे, एक कला आहे वेगळी. ते दिगोचा विषय असा होता आणि त्या चित्र आता नग्न होऊन चित्र कोण काढून देतं? वेश्याच. मग ते त्यांच्या इटलीतल्या वेश्या किंवा फ्रान्समधल्या वेश्या यांच्याकडे जाऊन ते चित्र काढायचे. त्या वेश्याला काही पैसे द्यायचे आणि त्या वेश्याचं असं ठरलं असं की चित्रकाराने चित्र वगैरे काढून झालं की त्याची इच्छा असेल तर त्याच्याबरोबर ते सेक्स करायच्या. हा दिगो आहे ना, ती चित्र काढून दिल्यावर सेक्स करू शकत नव्हता. याचं कारण म्हणजे तो स्वतः नपुसक होता. त्याच्यासुद्धा चित्र फार फेमस आहेत, दी गॉ म्हणून तुम्ही सर्च करा, तुम्हाला अवश्य मिळतील ती चित्र बघायला. ह्याच्यासारखं दुःख नाही की पुढची स्त्री तयार आहे, अतिसुंदर आहे, अति एक नंबर फिगर आहे, पण तुम्ही सेक्स नाही करू शकत. तिची इच्छा आहे तरी करू शकत का? तुम्ही स्वतः नपुसक आहे. त्या प्रकारे ह्या वेद प्रकारचं झालं. तुम्ही स्वतः मस्त तुमची इच्छा आहे सेक्स करण्याची, पण करू शकणार लाईफ टाईम का? ह्या वासनांधपणामुळं, ह्या नालायक वागण्यामुळं, प्रकृतीला धरून वागण्यामुळं, आज अनैतिक वागण्यामुळं ही त्याला नियतीने दिलेली सजा होती महाराज हिच्या रूपाने. हिने नंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, म्हणली मी माझा वकील हायर केलेला आहे आणि तुम्हाला तर पैशावाल्याला काय नाही, पैसावाला कसा बी सोडतो तुम्हाला सांगतो. पैशावाल्यानी तिने वकील बाहेर दिला, मी काय मर्डर केला का नाही, काय लावलं 307 लावणार, 307 लावणार होतो कारण हत्येचा प्रयत्न म्हणून लावा. 307ला तिने तिची बाजू जर डिफेंड केली व्यवस्थित प्रकारे, किंवा स्त्रियांच्या बाजूने असे कायदे आहेत की तिने जर सांगितलं की माझ्या अतिप्रसंग किंवा अनैसर्गिक कृत्य करण्याचा प्रयत्न केला म्हणून मी डिफेंडमध्ये वार केला आणि त्याच्यामध्ये ते हे झालं. काही होऊ शकतं. वकील काळाकोट खतरनाक. गड्ड्या दिल्या ना नोटांच्या, काळाकोट बरोबर जज साहेबाला सांगणार, जज साहेबाचा निकाल आणि जामीन बी होणार लवकर. पण ह्याचं गेलं ना कायमचं नांगराचा फाळ, लय अवघड आहे जगात. त्याच्यामुळं तुमचा नांगराचा फाळ आणि तुम्ही स्वतः चांगले राहावात ही माझी मनापासून इच्छा आहे. त्यामुळे ज्यांचं काय कुठं चाललंय असं लपडी जपडी द्या सोडून, माझं ऐका तुम्ही, हा सोडून द्या, काय मजा नाही त्याच्यामध्ये. आपली घरची लक्ष्मी आणि आपण डोक्याला ताण नाही. हा असं जर तुम्ही जर राहिला ना तुमचा कार्यक्रम होणार नाही, तर तुमचासुद्धा एखाद्याची फाळ कट व्हायला बसला आहे. हा मी माझं जिबले बेकार आहे, तुम्हाला सांगतो, वाचा सिद्धी प्राप्त मला. त्याच्यामुळं हा जोडून विनंती आहे की अनैतिक संबंधाला आपण कुठंतरी थांबू, त्याचा शेवट करू आणि एक चांगलं आणि एक सुंदर अशा प्रकारचं अध्यात्माच्या जोडीने आपलं जीवन आपण पास करू, असं माझं म्हणणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.